निवडणुकीच्या वेळी पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी सरकारकडून अनेक आश्वासनं दिली जातात. राज्यात कोणतीही निवडणूक आली की थेट लाभ हस्तांतरण DBT सारख्या योजना जाहीर केल्या जातात. स्टेट बँक ऑफ इंडियाने SBIने याबाबत चिंता व्यक्त केली आहे. SBIचं म्हणणं आहे की अशा योजनांचा बोजा हा राज्याच्या budget वर पडतो. राज्याच्या अर्थसंकल्पावर योजनांचा परिणाम महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या या काळात दिसून आला आहे. या काळात महिलांसाठी थेट लाभ हस्तांतरण योजना जाहीर करण्यात आली. या योजना राज्याच्या निवडणूक रणनीतीचा एक महत्त्वाचा भाग होत्या. याचा फायदा पक्षाला झाला आणि सरकारही स्थापन झाली, पण त्याचा फटका राज्याच्या budget ला बसत आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे सरकारवर आर्थिक ताण हा आलाय. त्याचा परिणाम आगामी budget मध्ये दिसू शकतो. SBIच्या अहवालानुसार योजना निवडणुकीदरम्यान 8 राज्यामध्ये जाहीर करण्यात आली होती, ज्याची एकूण किंमत 1.5 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. ही रक्कम राज्याच्या उत्पन्नाच्या 3 ते 11% आहे. कर्नाटकमध्ये गृहलक्ष्मी योजना राबवली जाते. या योजनेवर सरकारला वर्षाला 28,608 कोटी रुपये खर्च करावा लागतो. हा खर्च कर्नाटकच्या महसुलाच्या 11% आहे. तर अशा प्रकारे पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार योजना चालवली जाते, ज्यावर वार्षिक 14,400 कोटी रुपये खर्च होतो. एकूण महसुलाच्या हे प्रमाण 6% आहे. अहवालात असं सांगण्यात आलंय. या योजना सरकारला मदत करत असल्या आणि महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या असल्या तरी राज्यांनी त्या जाहीर करण्यापूर्वी वित्तीय तुटीकडे लक्ष दिलं पाहिजे. निवडणुकांपूर्वी DBT सारख्या योजना जाहीर करण्याचा हाच ट्रेंड कायम राहिला तर भविष्यात त्याचा दबाव केंद्र सरकारवर पडू शकतो, अशी चिंता स्टेट बँक ऑफ इंडियानेही व्यक्त केली आहे.